नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात. भरारी फाउंडेशनतर्फे जळगावातील सागर पार्कवर सुरू असलेल्या बहिणाबाई महोत्सवात रविवारी जळगावकरांनी खाद्यपदार्थांसह सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेतला. दरम्यान बीड येथील कलावंत shashikant sarode यांनी lavani नृत्य सादर करत उपस्थितांकडून दाद मिळवली. बहिणाबाई महोत्सव रविवारी रेकॉर्ड ब्रेक गर्दीचा ठरला. यात प्रसिद्ध गायक rushikesh rikame यांच्या भावगीतांनी उपस्थित श्रोते मंत्रमुग्ध झाले.
पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा.
पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा.
बहाकर प्रेम की गंगा. बिछा दो अपनी पलकों को, बिछा दो अपनी पलकों को, मेरे प्रभु राम आए हैं, सजा दो घर को गुलशन सा.
कार्यक्रमाप्रसंगी वैद्यकीय, नाट्य व लोककला क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत विशेष योगदान देणारे डॉक्टर गिरीश सहस्त्रबुद्धे, डॉक्टर गणेश चंदनशिवे व अनिल कोष्टी यांना आमदार शिरीष चौधरी यांच्या हस्ते बहिणाबाई पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सोमवारी शाहीर रामानंद उगले यांच्या शिवराज्याभिषेक पोवाड्याचे आयोजन करण्यात आले असून 5 दिवसीय महोत्सवाचा सोमवारी सायंकाळी समारोप होईल, असे आयोजक दीपक परदेशी, विनोद ढगे यांनी सांगितले. हेमंत पाटील, खान्देश प्रभात, जळगाव.